चांगलीच गोष्ट झाली कार वगैरे घेतली तर.
आनंदाची मग आणि त्यांना पण कॉंग्रॅच्युलेशन्स मेन म्हणजे
हां, कारण एक दिवस आम्ही पण बसू शकू त्या कारमध्ये.
त्यांच्या फॅमिलीत.
कन्फर्म झालेलं आहे, नक्की झालेलं आहे. त्यासाठीच मामा पण आले होते. ॲक्च्युली त्यांना म्हटलं चल आताच,
हो, म्हणत होते मला चल म्हणून.
पण 5-6 दिवस आम्ही गावाकडे जाणार आहे कार्यक्रमासाठीच. तुम्हाला माहिती पडलंच आता.
महालक्ष्मी आहे आणि माझं ब्लाऊज.
हो. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. आई कामं वगैरे चालू आहे आईचे पण, आणि जेवण वगैरे झालेले आत्ताच. आणि इकडं राधिकाचे पण काम चालू आहे. काय करताय?
भांडे घासत आहे.
भांडे घासता ना? बापा, आज तर खूपच भांडे दिसत इकडं.
आज माझी आई म्हणते बाबा आलते, काही कारण म्हणजे काम होतं त्यांना, तर मग मी म्हटलं येऊन जा घरी, तर घरी आलते, त्यांना जेवण वगैरे केलंच नाही.
आणखी?
मला खुशी वाटली आज.
हां, तेच आहे कारण मामा पण आले होते आज घरी.
हां,
आता जवळपास पाहिजे ना आपलं सामान केव्हा शिफ्ट केलं तर आपण
आपण 3 तारखेला, 3 की 4,
3 तारखेपासून आजची आता हां बऱ्याच दिवस झालेले आता.
एक महिना होते ना.
हां, एक महिना संपत आलेला आहे.
हां
सुरुवातीला तेव्हापासून भेटीला आलेले नव्हते, कारण मधात मामी पण आल्या, सर्वजण आले. आणि परत एकदा काहीतरी कामानिमित्त, ते काहीतरी गणपतीचं नाही, गणपतीचं सीझन संपला आता.
हो, पण हां,
आणि POPचं जे असते ना, हां, गणपती बनवतात महालक्ष्म्या म्हणजे लक्ष्मी मूर्त्यासाठी काहीतरी सामान होतं, असं ते सामान वगैरे घेण्यासाठी आले होते, POP घ्यायसाठी.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसचं. हां हो,
त्याच्यानिमित्तच मग इकडे पण आले.
मग बाबाला फोन केला, या म्हटलं घरी, जेवण वगैरे केलं. मग व्हिडिओवरच सांगितलं ना.
हो, मस्तपैकी जेवण वगैरे झालं.
तर बघा आता तिकडं पण खुशी चालू आहे जालन्याला.
हो.
आईला तर माहीत नाही वाटतं.
आई इकडे किती पण चांगल्या गोष्ट आहे.
आई मग पहा बरं, कार नाही, कार नाही माहीत मला कोणती घेतली.
माहिती आहे तुला कोणती कार घेतली? हो, बघितली असेल ना तू व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ पाहायचाच आहे, हे कामातच होते आज. पण ते सांगत होते 2 दिवसापासून की आम्ही कार घेणार आहोत, तर कार घेणार आहेत कुठली?
कार घेणार होते पण माहिती नव्हती कोणती घेणार तर, पण आज व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
हां आता पाहते व्हिडिओ.
हां, पाहिलेलं आहे. त्यामध्ये थार गाडी घेतलेली आहे.
थार घेतली, बापरे,
हो, खरंच नाही, आधीपासून चालू होतं की कार कोणती घ्यायची कोणती घ्यायची, तीच घेतली.
किती बरं. आपण
खरंच पण चांगलं आहे.
एक आनंदाची बातमीच असते.
हो
मे फॅमिली मेंबर्स एक वाढला आणखी कार घेतली.
हो, हो शकते. तिकडे गेल्याच्या नंतर आपलाही कधी गेलो तर कामी पडू शकते.
हो, आईला माहीत नाही वाटतं.
आई
तुम्हाला माहीत आहे का दादानं कार घेतली? थार गाडी.
नाही नाही ना.
नाही?
व्हिडिओ पाहायचाच आहे आणि आज पाहिलाच नाही.
अच्छा,
तर तुम्ही आणायचं होतं गोड काही, आम्हाला माहीतच नव्हतं. आम्हाला असं माहीत होतं.
आणले ना मग लाडू आहेत ना.
तुला माहित आहे का घेतली मला?
कार घेतलेले थार.
म्हणूनच लाडू आणले वाटते.
हां,
लाडू पण आपल्या घरी पाहुणे आले होते ना,
हो.
पाहुणे आले होते.
त्याच्या हिशोबाने आणलेले आहे.
हां, तर आम्हाला माहीत होतं 2 दिवसापासून ते घेणार आहेत म्हणून, पण नेमकं कोणती गाडी घेणार आहेत ते नाही आईला पण आता माहीत.
हो, आईला माहिती होतं असं गाडी वगैरे घेणार आहे नेमके.
पण ते कोणती घेणार आहे, काय घेणार
हां,
आईला आनंद झाला का नाही?
आहे, कधी घेणार आहे ते नव्हतं माहीत.
मग आई जाऊन आली तेव्हा पण माहीत नव्हतं का?
नाही.
तेव्हा माहीत होतं म्हणा, पण ते कधी घेणार आहे ते नव्हतं माहीत. घेणार आहे
हां,
हां, सांगितलं असं ना.
म्हणून माहीत होतं. हा.
ठीक आहे, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे.
बरं झालं ना.
हो.
7 जण बसतात त्याच्यात आहे ना?
किती?
7 जण.
हो. पण ते चालवणं शिकला का नाही काय माहित ते.
असं आहे.
नाही शिकले असतील ना.
गाडी घेतली म्हणजे चालवता येत असेल.
चालवायचं शिक.
मग
तसे आपले जे आहे चंद्रा गाडी कोण चालवत होतं आधी?
ते सुदर्शन भाऊ चालवत होता.
मग मग आता तेच पण चालू शकते, चालू शकतात ना गाडी.
हो ना.
मग
मग काही दिवस शिकेल नंतर पण.
शिकले असतील ना.
हो, शिकता येते असं काही नाही.
पण एवढी मोठी गाडी चालवणं म्हणजे दुसरी.
हां,
असं आहे, गाडीचं झालेलं आहे. ते पण एक अभिनंदन ओमभाऊचं, थार गाडी घेतल्याबरोबर.
हो.
म्हणजे गाडी कुठलीही घेऊ, आपल्या तरी कमी पडणार आहे कधी ना कधी.
नाही आपण आपल्या घरी पायांनी पाहुण्याच्या निमित्तानं आपल्याला एक्स्ट्रा सीट आणलेलं आहे.
हो का?
हां, आपल्याला माहिती नाही तो.
थांब, मला हात धुऊ दे.
होऊन जाते, कारण आता जेवण वगैरे झाले.
हो,
ते पण एक
या निमित्तानंच आणलं वाटतं त्यांनी. नाही तर मी म्हटलं होतं यांना की मी दुसरं काही बनवते बरं पाहुण्याला, नाही म्हणतो तुम्ही काहीतरी घेऊन येणार.
खरंच. हां, चालते, ठीक आहे, घेतो मी पण.
तुम्ही घ्या ना.
मी आता जेवताना खाल्लंच ना, जेवण वगैरे झाले तर. चला, चांगलीच गोष्ट झाली कार वगैरे घेतली तर.
ते आनंदाचे मग, आणि त्यांना पण कॉंग्रॅच्युलेशन्स मेन म्हणजे.
हां, कारण एक दिवस आम्ही पण बसू शकू त्या कारमध्ये.
त्यांच्या फॅमिलीमध्ये एक मेंबर्स वाढला.
हो,
फॅमिली
असं आहे सर.
कोणता वाढला त्यांच्या?
कार घेतली म्हणजे थार गाडी मेंबरच आहे ना एक ती.
हा. हो का? हा.
तर असं आहे सर्व इकडचं जे आहे. आणि आपली तयारी पण चालू आहे ना.
हो, आपली डोहाळे जेवणाची येतील ना आता.
हां हां, हो का?
कार घेतली ना त्यांनी, थार घेतली ना, मग आता येतील ना. तर सर्वांना फोन लावायचे, तुम्हाला याच लागते मग असं.
हो, पण त्यासाठी आपलं नक्की चालू नव्हतं ना, का ठेवायचं, काय ठेवायचं, कुठे ठेवायचं, तर तेच सांगायचं आजच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला, की बरेच जण येतील ना, त्याच्या हिशोबानं कुठं ठेवायचं नेमके.
हां हो, तर मला वाटतं हे पिंजरलाच ठेव,
आईचं काम नाही आता.
हो ना, मग आपल्या इकडे जमतच नाही ना, त्या कारणानं पिंजरलाच ठेवू आपण.
कारण तिथं हां माहेरीच चांगलं वाटते.
हो.
आणि इथं ठेवता नाही येत.
नाही, इथं ठेवता येत.
आणि इथं वाशिमला येणार का एवढेच, ते आपलंच घर झालं ना इथं.
हो.
हो,
मग
चालते मग, ठीक आहे.
त्यामुळे.
तर ठिकाण कन्फर्म झालेलं आहे, नक्की झालेलं आहे. त्यासाठीच मामा पण आले होते. ॲक्च्युली त्यानं म्हटलं चल आताच,
हो, म्हणत होते मला चल म्हणून, पण म्हटलं आता नाही, आता सोबतच जाऊ ना तिघं जण.
पण इकडं राधिका सध्या तरी हां हां
महालक्ष्मी होतात ना आणि सोबतच हे करू.
असं आहे. त्याच्यामुळेच मग मला लक्ष्मीच्या हिशोबानं चांगलं वाटते आणि कार्यक्रम पण पिंजरला ठेवणंच चांगलं वाटलं, त्याच्यामुळे आपण तिथंच ठेवलेलं आहे.
हो.
हो.
म्हणजे बाकीचे जे आपले सर्व नातेवाईक जे आहेत ते तिथंच आहेत ना पिंजरला, मग तिथंच चांगलं.
सर्वच तिकडंच.
हां, बरेच जण सर्वजण पिंजरला आहेत, मग दुसरीकडे ठेवणं चांगलं नसतं वाटलं ना, म्हणून मग आपण तेच म्हटलं की बा ठीक आहे, तिथं ठेवायला काय हरकत नाही.
हो. नाही. चांगलं आहे ना आईच्या घरी बी करतात.
हा, तिथे.
तर सर्वजण नक्की या.
हा.
आणि विशेष म्हणजे लाईव्ह जाणार आहे आपण त्या दिवशी,
हो, लाईव्हला.
लाईव्हला नक्की या.
मेन म्हणजे सर्वजण पहा, म्हणजे आमचा कार्यक्रम कसं प्रकारे होतात काय, सर्वजण जुडा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि सर्वजणांना आमंत्रण दे पुन्हा एकदा की या म्हणा.
हो, आणि सर्वजण या डोहाळे जेवणाला.
तर बऱ्याच दिवसापासून वाशिममधले गणपती वगैरे बघितले नव्हते, तर चला म्हटलं गणपती वगैरे बघावं, कारण राधिका पण सोबत आलेली होती. कारण आईला म्हटलं तर आई वगैरे तसं नाही म्हणे, मी काही येत नाही म्हणे, मी घरी थांबते म्हणे, तुम्ही दोघंजण जा. आणि थोडंसं आम्हाला काम पण होतं त्याचंच हिशोबानं, कारण तू पाहिलं असेल बेबी शॉवरचं जे तयारी वगैरे चालू होती त्याचं पण थोडंसं घ्यायचं होतं सामान वगैरे. तर असं आहे, जे काही होतं दर्शन वगैरे घेतलं तिथं लगेच. आणि बाहेर थोडीशी स्पर्धा पण चालू होती, पण स्पर्धा कशाची नेमके तर ते होती लिंबू आणि चम्मच. तर ही स्पर्धा खूप मस्त होती, कारण 5-10 मिनिटं आम्ही मस्तपैकी तिथं मनोरंजन केला होता. कारण बघा म्हटलं नेमके काय आहे काय नाही, मस्त लहान लहान मुलाचा कार्यक्रम वगैरे चालू होता. पहिला रूट मुलांचा होता, दुसरा रूट आहे जो मुलींचा होता. तर मुलीमध्ये बघा जवळपास 8-10 मुली होत्या, सोबत एकसारख्या उभ्या राहिल्या होत्या. आणि त्यामधलं विजय ठरणार होती एक मुलगी, तिच्या हिशोबाने चालू होतं सर्व तयारी. हे बघा, तर शेवटी झालं असं की 2 मुली तिथपर्यंत पोचल्या शेवटपर्यंत आणि परत वापस पण येऊ राहिल्या होत्या. मस्त जसं म्हटलं की खूप सारा आवाज वगैरे होता, त्याच्यामुळे मी जे आहे व्हॉइसवरतीच दिला याला. आणि बघा शेवटी एक मुलगी विजयी ठरली होती, असं आहे. आणि मस्त थोडासा आनंद वगैरे घेतला आणि लगेच आम्ही तिथून निघालो घरी. हां, दर्शन वगैरे घेतलं आणि पाहिलं तर इथं खूप सारी गर्दी होती.
प्रसाद पण आणला इथे. प्रसाद.
बरं, आपण तिथं गेलो, नेमकं काय चालू होतं?
तिथे मस्त लहान लेकराचे गेम्स वगैरे चालू.
लहान लेकराचे
एवढी गर्दी, हा, एवढी गर्दी होती.
हो, पण तिथं कसा आवाज होता खूप सारा.
हो,
आवाज होता का?
हां,
स्पीकर चालू होते.
त्याच्यामुळे जास्त काही शूट घेतला नाही आपण तिथं आणि जवळच गेलो होतो. ॲक्च्युली थोडंसं काम होतं.
आणि दर्शन गणपती पाहिले पण नव्हते राधिकानं, दर्शन पण झालं आमचं एक.
हो.
हां.
गणपती पाहिले ना?
पण आईला सोबत न्यायचं होतं.
हो.
नाही रे बाबा, किती गाटा किती आहे रस्त्यानं, गड्डे.
हो ना, त्यामुळेच.
मग.
राधिकाचं इकडं न्यायचं नव्हतं कारण तिकडे पण त्रास वगैरे होत होता, पण थोडंसं आम्हाला ते काम होतं.
हां. त्यामुळेच.
हां, व्हिडिओ वगैरे घ्यायचा होता प्रोडक्टचा, त्याच्यामुळेच तिकडे गेलो आम्ही.
हो. हो.
आणि थोडंसं ते होते आणि देवाचं दर्शन पण होऊन जाते.
हो.
हां. आणि इकडं काय चालू आहे?
बेसन.
गजानन महाराजाचा प्रसाद.
आज तर गजानन महाराजाचं प्रसाद.
आणि ते पण आईच करू लागत आहे.
काय करा मग, बेसनच केलं आज.
चालते शॉर्टकटमध्ये कधी कधी असं पण पाहिजे.
हो.
आणि मस्त केलेलं आहे. पण आणखी बाकी आहे आपलं सध्या तयारीमुळे.
प्रोडक्ट झालं का प्रोडक्ट?
हां हो, थोडंसं बाकी आहे, ते झाल्याच्या नंतर करावं लागणार आहे. झालं असं की सर्व तयारी झालेली आहे, कारण ठिकाणी सांगितलं तुम्हाला.
पाय दुपारी. हा. हो.
फक्त आता राहिलेल्या कार्यक्रमाचा तारीख,
दिवस.
दिवस, वार काय आहे ते कोणतं ठेवायचं काय नाही.
हो.
कारण पहिले ब्राह्मणाला विचारणं चालू होतं.
झालं हो ना.
झालं.
ब्राह्मणाला विचारलं आपण,
हा.
काय सांगितलं ब्राह्मणानं?
किती?
विचारलं होतं ना?
तुझ्या आईने विचारलं ना.
हां, काय म्हणत मग?
विचारलं आहे ना. 5 तारीख निघाली.
5 तारीख,
5 सप्टेंबर.
5 सप्टेंबर.
पुढच्या महिन्यात.
सप्टेंबर महिन्यातील 5.
आणि बरेच दिवस कमेंट पण आलेले आपल्याला.
हा.
काय नाव होतं ते कमेंट करणार?
कुठली पण.
कमेंट केलेले एक यूट्यूबला 5 सप्टेंबर तारीख ठेवलेली एक म्हणून.
हा. हो.
हो, त्यांना कसं काय माहीत? ओळखीच असणार.
हो, तर आपण नाव सांगणार आहे नेमकी कमेंट कोणा केली होती. कमेंट केली होती एका ताईनं. काय नाव काय?
अरुणाताई.
अरुणा 123K4 असं काहीतरी आहे.
हां, तर बरोबर आहे. आम्ही नाही का त्या दिवशी साड्या आणायला गेलतो. त्याच टाईम.
असं होऊ शकते का कोणी असू शकते का ओळखीचं, पण त्याने कमेंट व्यवस्थित केलेले आहे.
हां. ते असं कारण त्यांना साड्या वगैरे.
ॲक्च्युअली नाव घ्यावं की नाही चालू होतं म्हणून नाही, कारण आता बरेचसे आयडिया असतात ना, त्याचे नाव वगैरे वेगळे असू शकतात किंवा दुसरे नाव असू शकते.
बरोबर.
पण कमेंट वगैरे आलेले एक, त्याचं पण चांगलंच आहे, मस्त वाटलं.
हो.
कारण माहिती आहे का, तारखा वगैरे खूप कमी होत्या इकडं.
एक 28 निघाली, एक 5 निघाली. 28 तारखेला खूप काही होते ना.
मग महालक्ष्मीच्या गर्दी राहते.
तर मग हां, तर महालक्ष्मी झाल्यावर सर्व पाहुणे येतात म्हटलं महालक्ष्मीला आईच्याकडे, म्हणून आईनं नाही का 5 तारखे.
गुड मॉर्निंग सर्वांना.
तर असं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, कालचा शूट वगैरे चालू होता, कारण बरेचसे जण घरी येऊन गेलेले होते, म्हणजे मामा वगैरे येऊन गेले होते. आणि इकडं तयारी चालू आहे सकाळची नाश्त्याची. नाश्ता करताय?
नाश्ता
काय करताय नाश्ता?
करायचा ना.
नाश्ता चालू आहे.
तर या सर्वजण नाश्त्याला फ्रूट्स कापणं चालू आहे.
हो. मग कधी जाऊ सांगा ना.
काय
तुम्ही काही सांगतच नाही.
कधी जायचं?
कधी जाऊ? मला तर आजच जावं वाटलं, कारण उद्या महालक्ष्मी आहेत मग.
आजच जायचं का? हां, मग चालते ना.
मग
प्रश्न असा आहे की आता प्रवास चालत पण नाही, ट्रॅव्हलिंग, आणि जाणार तर कसं जाणार तो एक प्रश्न आहे.
नाही.
कारण तुम्ही पाहिलं असेल गाव काही जवळ पण नाही आहे, बरंच लांब आहे आणि ट्रॅव्हलिंग पण चालत नाही आहे.
हो, त्यामुळंच ना मग.
बघू आता काय तर करावं लागणार त्यासाठी स्पेशल गाडी किंवा मग डायरेक्ट गाडी काय म्हणतात आपली ST महामंडळ किंवा मग आपले बाईक.
नाही हो, त्यांना लई त्रास होतोय बसने.
बघू जसं झालं तसं, पण सध्या तर ठरल्या नाही आहे. पण होऊ शकते की आमचा आजचा इथला शेवटचा दिवस, शेवटचा नाही म्हणतायत पण 5-6 दिवस आम्ही गावाकडे जाणार आहे कार्यक्रमासाठीच.
हम्म. हो,
तुम्हाला माहिती पडलं असेल आता.
महालक्ष्मी आहेत आणि माझं ब्लाऊज वगैरे आणायचं राहिलं, तुमचे ड्रेस प्रेस करायचे राहिले.
हो हो, आता ते एक प्रश्न आहे की महालक्ष्मी घरी तर नाही, मग आता
पण माझ्या घरी, माझ्या माहेरी आहे ना.
हो राधिकाच्या माहेरी चालू आहे प्लॅन, आईचं पण तसंच चालू आहे.
हो,
मग ती उद्या निवड जाणून दे मग. उद्या मावशा बसते तर आपल्या घरी नाही ना.
हो नाही, कारण तेच असतात ना जेव्हा महालक्ष्मी असतात
सारखंच जातो ना आपण तिघंजण. हम्म.
तर माहेरी जर असलं समजा इकडे जर बसत नसलं तिकडे माहेरी जातात बरेच जण, ते असतं विशेष त्याच्या.
हो, इकडं नाही इकडं.
हां, त्यामुळेच मग राधिका पण तिकडे जायचं चालू आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे असं गोडच बाळ झालेलं होतं.
आणि तिकडून आणि आपण 5 तारीख ठेवलेली आहे आणि त्या दिवशी सर्वजण लाईव्हवर या.
हो, लाईव्हचा विषय राहणारच त्यामध्ये.
व्हिडिओ. हो,
तर असं आहे सध्या चालू आहे तयारी.
नाश्ता करून
पण सर्व झालं का इथलं तयारी, काही राहिलं का?
मग तयार राहिली, बॅग राहिली भरायची.
बॅग राहिली, आणखी साडी झाली ना तर घेणं?
मग साडी घेतली पण ब्लाऊज राहिला ना आणायचा.
अच्छा,
टाकलेले आहे शिवायला, पण आणायचं
आणायचं बाकी आहे.
राहिलं.
ठीक आहे ना, आहे आपल्याविषयी आजचा दिवस, नंतर 5-6 दिवस तर आपण तिकडंच राहणार आहे, कारण गावाकडं आलो तेव्हापासून आपण गेलेलो नाही आहे.
हम्म.
जवळपास आता किती दिवस झालेले आपल्याला, 1 महिना होत आलेला आहे गावाकडे गेलेला नाही आहे.
मग बरेच दिवस झाले ना.
त्याच्यामुळे होऊ शकते आपण तिकडे जायचं लवकरात लवकर करू प्रयत्न आणि तिकडून लगेच वापस येण्याचा पण प्रयत्न करू.
हो. हम्म.
बघ आता किती दिवस नाही गेला आपल्या गावाकडं तर.
हो, तेच तर.
आणखी आता शेतीचं आहे, कारण आलो तर हां.
शेतीचं फवारे वगैरे मारले असेल ना?
हो ना, आपण तिकडे गेलो का घराकडं?
मग आता.
गेलोच नाही ना.
कधी नाही ना, फारा मारायचं मारला असेल का, मारला का नाही मारला काय सांगा कोणी.
एक फवारा झालेला आहे
हो.
आणि दुसरा फवाराचं मारायचा आहे.
माराच आहे.
त्यासाठी आता बघू, गेलो गावाकडं तर मारणं झालं तर मारू.
मारू आता एक दोन दिवसात. हो, मारू.
मार. चला, असं सध्या बरंचसं आहे आता आणखी तयारी वगैरे करायची, कारण आजचा दिवस त्यामध्ये तयारीमध्येच जाणार आहे.
हो ना.
काय आणायचं आणखी काही इकडं असं समजलेलं नाही आहे नक्की बा की काय म्हणतात ते.
मग काय काय अजून ज्वेलरीचा सेट राहिला आणायचा.
हां,
आता लक्षात आलं माझ्या. मग वेळेवर कसं होणार?
ज्वेलरीचा सेट मग कधी आणायचा?
हो. आज जाऊ ना आपण.
चला, असं आहे, भेटूया पुढच्या शूटमध्ये. हा व्हिडिओ आता इथंच संपूया, खूप मोठा होत आहे. तोपर्यंत बाय बाय.